तिरुपती बालाजी हे भारतीयांचं श्रद्धास्थान. भारतीयांसह परदेशी नागरिकांसाठीही आकर्षणाचा विषय असलेल्या या देवस्थानाशी निगडीत अनेक कथा प्रचलित आहेत. मात्र तिरुपती बालाजीला गोविंदा असं का म्हटलं जातं? तिरुपतीला व्यंकटरमणा गोविंदा असा गरज का ऐकू येतो? यामागील एक अपरिचित कथा फारच प्रचलित आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, तिरुपती बालाजीला गोविंदा का म्हटले जाते याबाबत एक विस्मयकारक आणि अतिशय मनोरंजक गोष्ट आहे. महालक्ष्मीच्या शोधात भगवान विष्णू जेव्हा भूलोकात आले तेव्हा एक सुंदर घटना घडली. जेव्हा भगवान विष्णूंनी भूलोकात प्रवेश केला तेव्हा त्यांना तहान आणि भूक यासारखे मानवी गुण मिळाले. भगवान श्रीनिवास एकदा ऋषी अगस्त्य यांच्या आश्रयस्थानात गेले आणि म्हणाले, मी एका विशिष्ट मोहिमेवर भूलोकात म्हणजेच पृथ्वीवर आलो आहे व कलियुग संपेपर्यंत मी येथे राहणार आहे. मला गाईचे दूध खूप आवडते आणि माझ्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी मला अन्न म्हणून त्याची गरज आहे. मला माहीत आहे की तुमच्याकडे अनेक गायींसह एक मोठी गोशाळा आहे, तेव्हा माझ्या गरजा भागवण्यासाठी तुम्ही मला एक गाय देऊ शकता का? ऋषी अगस्त्य हसले आणि म्हणाले, स्वामी, मला चांगले माहीत आहे की आपण श्रीनिवास यांच्या मानवी स्वरूपात श्री विष्णू आहात. मला खूप आनंद आहे की या विश्वाचा निर्माता आणि शासक माझ्या आश्रमात आला आहे. पण मी आपली माया जाणतो व मला हे देखील माहीत आहे की तुम्ही माझी भक्ती तपासण्यासाठी हा मार्ग अवलंबला आहात. तर स्वामी, माझी एक अट आहे की माझ्या गोशाळेतील पवित्र गाय केवळ अशा व्यक्तीला मिळाली पाहिजे जो त्याच्या पत्नीबरोबर येईल. मला तुम्हाला गाय भेटवस्तू म्हणून द्यायला नक्कीच आवडेल, परंतु जेव्हा तुम्ही माझ्या आश्रमात देवी लक्ष्मींसह याल आणि गोदान देण्यासाठी विचाराल तेव्हाच मी तसे करू शकेन. तोपर्यंत मला क्षमा करावी. यावर श्रीनिवास हसले आणि म्हणाले, ठीक आहे मुनिद्र, तुम्हाला जे पाहिजे होते ते मी नक्की करेन. आणि ते त्यांच्या जागी परतले. नंतर भगवान श्रीनिवासांनी देवी पद्मावतीशी विवाह केला. विवाहाच्या काही दिवसानंतर भगवान श्रीनिवास त्यांच्या दिव्य पत्नी पद्मावती बरोबर ऋषी अगस्त्य महामुनींच्या आश्रमात आले. पण त्यावेळी ऋषी आश्रमात नव्हते. भगवान श्रीनिवासांना त्यांच्या शिष्यांनी विचारले की आपण कोण आहात आणि आम्ही आपल्यासाठी काय करू शकतो? प्रभूने उत्तर दिले, माझे नाव श्रीनिवास आहे आणि ही माझी पत्नी पद्मावती आहे. मी आपल्या आचार्यांना माझ्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी एक गाय दान करण्यास सांगितले, पण त्यांनी सांगितले की बायकोसोबत येऊन दान मागितले तरच गायदान देईन, अशी तुमच्या आचार्यांची अट होती. म्हणून मी आता सपत्नीक आलो आहे व मी येण्याची बातमी तुमच्या आचार्यांना माहीत आहे का? शिष्य म्हणाले की आमचे आचार्य आश्रमात नाहीत, म्हणून कृपया आपली गाय घेण्यासाठी आपण पुन्हा परत या, असे ऋषींच्या शिष्यांनी नम्रपणे सांगितले. श्रीनिवास हसले आणि म्हणाले, मी सहमत आहे, परंतु मी संपूर्ण ठिकाणचा सर्वोच्च शासक आहे, म्हणून तुम्ही सगळे शिष्यगण माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि मला एक गाय देऊ शकता. मी पुन्हा येऊ शकत नाही. यावर शिष्य म्हणाले, कदाचित आपण या ठिकाणचे शासक आहात किंवा हे संपूर्ण विश्वही तुमचे असू शकते, परंतु आमचे दिव्य आचार्य आम्हासाठी सर्वोच्च आहेत आणि त्यांच्या नजरेत व त्यांच्या परवानगीशिवाय आम्ही कोणतीही गोष्ट करणार नाही, असे उत्तर त्या जिद्दी शिष्यांनी दिले. यावर स्मित हास्य करत भगवान श्रीनिवासा म्हणाले, मी तुमच्या आचार्यांबद्दल आदर करतो. कृपया परत आल्यावर आचार्यांना सांगा की मी सपत्नीक येऊन गेलो. असे म्हणून भगवान श्रीनिवास परत वळले आणि तिरुमाला 7 टेकड्यांच्या दिशेने जाऊ लागले. काही मिनिटांनीच ऋषी अगस्त्य आश्रमात परतले आणि जेव्हा त्यांनी आपल्या शिष्यांकडून त्यांच्या अनुपस्थितीत श्रीनिवासाच्या आगमनानंतर ऐकले तेव्हा त्यांना अत्यंत नैराश्य आले. श्रीमन नारायण स्वतः लक्ष्मीसह माझ्या आश्रमात आले होते, तेव्हा दुर्दैवाने मी आश्रमात नव्हतो. खूप मोठा योग माझ्याकडून हुकला, तरीही काही हरकत नाही, पण श्रींना हवी असलेली गाय मला दिलीच पाहिजे. ऋषी ताबडतोब गोशाळेत दाखल झाले आणि एक पवित्र गाय घेऊन भगवान श्रीनिवास आणि देवी पद्मावती यांच्या दिशेने धावत निघाले. थोड्या अंतरावर धावल्यानंतर त्यांना भगवान श्रीनिवास व त्यांच्या पत्नी पद्मावती हे त्यांच्या दृष्टिक्षेपात आले. त्यांच्या मागे धावत ऋषींनी तेलुगू भाषेत हाक मारायला चालू केली, स्वामी गोविंदा, स्वामी गोविंदा, म्हणजेच स्वामी गाय घेऊन जा. पण तरीही भगवान मागे वळले नाहीत. इकडे मुनींनी गती वाढवली आणि त्यांनी हाक मारताना बोललेल्या शब्दाबद्दल विचार करायला सुरुवात केली. महान ऋषींनी विचार केला की ते स्वामी गोविंदा म्हणत आहेत, पण भगवंताची लीला आहे की त्या शब्दाचे रूपांतर काय झाले? स्वामी गोविंदा, स्वामी गोविंदा, गोविंदा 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 असे ऋषींनी ओरडल्यानंतर भगवान श्रीनिवास venkateswara व देवी पद्मावती परत वळले आणि ऋषींकडून पवित्र गाय स्वीकारली व म्हणाले, प्रिय मुनिद्रा, तुम्ही ज्ञात किंवा अज्ञातपणे आता माझे सर्वात आवडते नाव गोविंदा 108 वेळा घेतले आहे. मी कलियुगापर्यंत या पवित्र टेकड्यांवर मूर्तीच्या स्वरूपात भूलोकामध्ये राहत आहे. मला माझे सर्व भक्त गोविंदा या नावाने संबोधतील. या पवित्र 7 टेकड्यांवर माझ्यासाठी एक मंदिर बांधले जाईल आणि दररोज मला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भक्त येत राहतील. हे भक्त या टेकड्यांवर चढत असताना किंवा मंदिरात माझ्यासमोर असताना ते मला या गोविंदा नावावरून हाक मारतील. कृपया मुनिवर लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी मला या नावाने संबोधले जाईल तेव्हा तुम्हालाही स्मरले जाईल, कारण या प्रेमळ नावामागे तुम्हीच आहात. जर कुठल्याही कारणास्तव कोणताही भक्त माझ्या मंदिरात येण्यास असमर्थ असेल व माझ्या गोविंदा नावाचा जप करेल तर मी त्याच्या सर्व आवश्यक गोष्टींची पूर्तता करेन. 7 पवित्र पर्वतावर चढत असताना जो कोणी गोविंदा या पवित्र नावाचे 108 वेळा नाम घेईल त्या सर्व श्रद्धावानांना मी मोक्ष देईन. तर मित्रांनो, तिरुपती बालाजींना गोविंदा म्हणण्यामागच्या या कथेबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.